नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक अभ्यासणार आहोत आणि आपल्या टॉपिकचं नाव आहे सहकारी क्षेत्रासंबंधी बँक व्यवस्था. आणि ह्या बँक व्यवस्थेविषयी आपल्याला त्या ठिकाणी परीक्षेला चालू घडामोडीवरती काही महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. त्या प्रश्नांची आपण आता सविस्तरपणे माहिती समजून घेणार आहोत आणि उत्तरं देखील बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. प्रत्येकाने आपला नोटबुक सोबत ठेवायचा आहे. आधी आपला पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्यायचा आहे आणि नंतर पुन्हा जे जे मी प्रश्न सांगणार आहे ते प्रश्न आपल्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घेत चला, किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी एकदा, दोनदा, तीनदा आपले हे व्हिडिओ ऐकत चला, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने जे विचारले जाणारे प्रश्न आहे ते प्रश्न या ठिकाणी क्लिअर होतील आणि जी प्रश्नांची उत्तरं सांगणार आहे ती उत्तरं सुद्धा तुम्हाला परीक्षेला वेळेवरती आठवतील. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला आणि मनापासून आवडला तर लाईक मात्र नक्की करत चला. परीक्षेला जाता जाता आपण बँक व्यवस्थेविषयी काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न समजून घेणार आहोत आणि हे प्रश्न सरळ सेवा तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती कोणत्याही जिल्ह्याची असू द्या, हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. जसे की आता चंद्रपूर जिल्हा आहे, पुन्हा इतरही काही जिल्हा मध्यवर्ती भरतीच्या परीक्षा पेंडिंग आहे, तर त्याच्या दृष्टीने सुद्धा हे टॉपिक तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग आपण या, या ठिकाणी वेळ न वाया घालवता प्रश्न समजून घेऊया. बघा, पहिला महत्त्वाचे दोन मुद्दे आपण यामध्ये समजून घेणार आहोत जे लेटेस्ट एडिशन्स मधले आहेत. बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जिला आपण आर बी आय असे म्हणतो, आणि रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली रे, तर एकोणीसशे पस्तीस मध्ये झाली, एक एप्रिल. चला, तारीख प्रत्येकाने लक्षात ठेवायची आहे, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कर भरण्यासाठी जे युपीआय, बघा आता प्रत्येकाला युपीआय कन्सेप्ट माहिती आहे, मग रिझर्व्ह बँकेने काय केलं, म्हणजे आरबीआयने काय केलं की जे कर भरण्यासाठी जे युपीआय ची जी मर्यादा आहे ती मर्यादा आता एक लाख रुपयावरून किती रुपये करण्याचा प्रस्ताव दिला आहे, तर बघा पाच लाख रुपये करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. Point clear. चला पुढचा मुद्दा काय आहे, कोल इंडिया लिमिटेडने सी आय एल, ज्याला आपण कोल इंडिया लिमिटेड, तुम्हाला फुल फॉर्मही विचारला जाईल, त्यामुळे लक्षात ठेवत चला रे. बहुकौशल्य विकास संस्थांची एम S D I S स्थापना करण्यासाठी कोणासोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर करार कोणासोबत केलेला आहे? राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ, ज्याला आपण एन एस डी सी असे म्हणतो. चला, हे दोन घटक लक्षात आले. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत रे, लेटेस्ट घटकांवर आधारित आहे, त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या. यावरती तुम्हाला परीक्षेला प्रश्न हे दिसतीलच. ओके, चला पुढचा प्रश्न, पुढचे मुद्दे आपण या ठिकाणी क्लिअर करूया. पुढे दिलेला आहे, केंद्र सरकारने सतरा फेब्रुवारी, तारीख लक्षात ठेवत चला रे, केंद्र सरकारने सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी, कोणी? केंद्र सरकारने सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भारतीय अन्न महामंडळाचे, ज्याला आपण एफ सी आय अधिकृत जे काही भाग भांडवल आहे ते दहा हजार कोटी रुपयांवरून वाढवून किती रुपये करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर एकवीस हजार कोटी. मुद्दा लक्षात ठेवायचा, केंद्र सरकार, ओके, अन्न म्हणजे भारतीय अन्न महामंडळाचे जे अधिकृत जे भाग भांडवल होते ते दहा हजार रुपये कोटीवरून, बघा आधी जे काही भारतीय अन्न महामंडळाचे जे अधिकृत भाग भांडवल होते ते किती होते? दहा हजार कोटी. ओके, दहा हजार कोटी होते. आणि आता यावरती वाढ करून म्हणजे वाढवून किती रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे? तर एकवीस हजार कोटीचा. आला मुद्दा लक्षात? चला पुढे बघूया. कोणत्या बँकेने, पुढचा मुद्दा, कोणत्या बँकेने खास महिलांसाठी अवनी नावाची नवीन बचत बँक खाते योजना सुरू केली आहे? तर बंधन बँकेने. कोणी? बंधन बँकेने. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने सुद्धा हे प्रश्न महत्वाचे आहेत आणि सर्व बँकिंग आधारितच क्वेश्चन मी यामध्ये घेतलेले आहेत निवडक, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला त्याचा नक्की फायदा होईल. आणि आपल्या मित्र मैत्रिणींपर्यंत हे व्हिडिओ सेक्शन पोहोचवत चला, जेणेकरून त्यांचाही कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास होईल. चला पुढचा महत्वाचा मुद्दा, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी सौदी अरेबियात कोणत्या ठिकाणी एक जिल्हा एक उत्पादन, ओके, एक जिल्हा एक उत्पादन वॉलचे उद्घाटन केले? तर कोणता आहे बघा, कोणत्या ठिकाणी? रियाध. कोणत्या ठिकाणी? रियाध. पुढे आरबीआयने आर्थिक अस्थिरतेमुळे अस्थिरतेमुळे कोणत्या ठिकाणांच्या पूर्वाचल सहकारी बँकांचा परवाना रद्द केला? हा पण एक सहकारी बँकांवर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, I am P आहे, व्यवस्थित समजून घ्या. बघा आरबीआयने काय केलं होतं? आर्थिक अस्थिरतेमुळे कोणत्या ठिकाणाच्या पूर्वाचल सहकारी बँका ज्या होत्या त्यांचा परवाना रद्द केला होता? तर गाझीपूर, गाझीपूर उत्तर प्रदेशमध्ये. ओके, त्यांचे परवाना त्यांनी रद्द केले गेलेले होते आरबीआयने.
चला पुढचा मुद्दा घ्या समजून. पंजाब नॅशनल बँकेने पी एन बी कोणत्या ठिकाणी प्रतिनिधी कार्यालय स्थापन केलेले आहेत? कुठे? बघा आता हे पंजाब नॅशनल बँकेने पी एन बी बँकेने कोणत्या ठिकाणी एक प्रतिनिधी कार्यालय स्थापन केलेले आहे? तर दुबई हे त्याचं उत्तर आहे. पुढचा, कोणत्या पेमेंट सोल्युशन्स प्रोव्हायडर्सला payments and settlement system act दोन हजार सात अंतर्गत पेमेंट ॲग्रिगेटर म्हणून काम करण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून अंतिम मंजुरी मिळाली? कोणता? सब पैसा हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या. भारतीय रिझर्व्ह बँकेने पुरेशा भांडवल आणि कमाईच्या शक्यता नसल्यामुळे कोणत्या शहरातील सिटी सहकारी बँकेचा परवाना रद्द केलेला आहे? आणि आपण सगळे सहकार क्षेत्रातले, बँकिंग क्षेत्रातलेच निवडक क्वेश्चन घेतलेले आहे की जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. बघा आता भारतीय रिझर्व्ह बँकेला पूर्ण अधिकार असतात बँकांचे परवाना रद्द करणे, त्यासंबंधी बँकांना चालना देणे, त्याचबरोबर बँकांचं विलिनीकरण करणे, या संपूर्ण राईट्स जे असतात किंवा चलन निर्मिती करणे, हे संपूर्ण जे अधिकार आहे ते भारतीय रिझर्व्ह बँकेकडे आहे. म्हणून भारतीय रिझर्व्ह बँकेने पुरेसे भांडवल आणि कमाईची शक्यता नसल्यामुळे शहरातील एक म्हणजे कोणत्या शहरातील एक सिटी सहकारी बँकेचा परवाना त्यांनी रद्द केलेला होता? तर मुंबई. पुढे, भारतीय आणि रशियाने कोणत्या वर्षापर्यंत द्विपक्षीय व्यापार शंभर अब्ज डॉलर पर्यंत वाढवण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे? तर दोन हजार तीस पर्यंत. आला मुद्दा लक्षात? चला पुढचा प्रश्न समजून घेऊया. I F F C O I F F C O ही ठरली अव्वल सहकारी संस्था. आता ती कशा पद्धतीने ते बघा. जगातील पहिली तीनशे सहकारी संस्थांमध्ये Indian Pharmacy Fertilisation Cooperative Limited, full form पण लक्षात ठेवा, कदाचित तुम्हाला फुल फॉर्म पण परीक्षेला विचारला जाऊ शकतो. ओके, पुढे घ्या. राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास प्रकल्पाअंतर्गत ओके अठ्ठावीस हजार पाचशे कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह दहा राज्यांमध्ये बारा नवीन ग्रीनफील्ड औद्योगिक स्मार्ट शहरांना अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंजुरी दिली गेली.
त्यानंतर पुढे घ्या पुढचा प्रश्न, बावीस जून बावीस जून दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी परिषदेची त्रेपन्नावी बैठक पार पडली? कुठे पडली रे? नवी दिल्ली येथे. आणि हे सगळे I am P question आहेत, व्यवस्थित समजून घेत चला, लेटेस्ट घटकांमधले क्वेश्चन आहेत. त्यानंतर आरबीआय ने परवाना रद्द केलेली पूर्वाचल सहकारी बँक कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तर प्रदेश. बघा आपण आता मगाशीच वरती पाहिलं होतं ना प्रश्न त्या संबंधीचे काही घटक. त्यानंतर पुढचं घ्या, कोणत्या संस्थेने गुंतागुंतीच्या आर्थिक संकल्पना सुलभ करण्यासाठी सारथी टू पॉइंट झिरो या मोबाईल ॲपचे अनावरण केले? कोणी? सेबी. त्यानंतर पुढे घ्या, पाच जून दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी वस्तू व सेवा कर म्हणजे जीएसटी भवनाचे उद्घाटन करण्यात आले? तर रोहतक. कुठे? रोहतक मध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या, भारताने कोणत्या बँकेमध्ये ठेवलेले भारताने कोणत्या बँकेमध्ये ठेवलेले शंभर टन सोने देशात परत आणण्याचा निर्णय घेतला आहे? तर कोणत्या बँकेने रे? Bank of England. त्यानंतर उद्योग आणि देशांतर्गत व्यापार चालना विभागाच्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये कोणत्या राज्यात सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक होती? तर महाराष्ट्रामध्ये. पुढीलपैकी कोणते व्यवस्थापनातील किंवा व्यवस्थापनाखालील मालमत्ता मध्ये दहा ट्रिलियन रुपयाचा टप्पा गाठणारे देशातील पहिले फंड हाऊस ठरले? ते म्युच्युअल फंड. चलो इथपर्यंत पॉइंट क्लिअर. पुढचा, पंजाब नॅशनल बँकेने पीएनबी कोणत्या ठिकाणी आपले कार्यालय स्थापन केलेले आहे? तर दुबई. भांडवल गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजनेअंतर्गत कोणत्या राज्याला सर्वाधिक अर्थसहाय्य मिळाले? तर उत्तर प्रदेश हे त्याचं उत्तर आहे. कोणत्या देशाने दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकसाठी पूर्णपणे डिजिटल शेजन व्हिसा सादर करून डिजिटल झेप घेतली आहे? तर फ्रान्स.
पुढचा प्रश्न खूप महत्वाचे आहे, ते आता निवडक प्रश्न. भारतीय रिझर्व्ह बँकेने खालीलपैकी मध्यवर्ती स्वरूपाचे कार्य कोणते? तर बँकांची बँक म्हणून कार्य करणे हे मध्यवर्ती स्वरूप आहे रिझर्व्ह बँकांचं कार्य. चलो, इथपर्यंत मुद्दा क्लिअर. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या. बँकांच्या शाखा विस्तारांसाठी, बघा बँकांच्या शाखा विस्तारांसाठी जिल्ह्याचे विविध व्यावसायिक विभागामध्ये भाग वाटप करण्याचा उपक्रमास काय म्हणतात? तर अग्रणीयम योजना. ओके, अग्रणीयम योजना असे म्हणतात. पुढचा प्रश्न घ्या. सहकारी संस्थांचे आर्थिक वर्ष कोणते आहे? तर सहकारी संस्थांचं आर्थिक वर्ष एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आहे. पुढील विकास वित्त संस्थांची मांडणी त्यांची स्थापना झाल्याप्रमाणे करा. बघा आता याचं जे पर्यायक्रम आपल्याला लावायचा आहे त्याचं जे प्रश्नाचं उत्तर आहे पहिलं प्रश्न क्रमांक तीन. ओके, बघा आता याचा आपल्याला काय करायचं आहे, पुढील विकास वित्त संस्थांची मांडणी त्यांची स्थापना झाल्याप्रमाणे करा. पहिल्या ठिकाणी दिलंय ड, त्यानंतर क, नंतर अ आणि नंतर ब. ओके, म्हणजे याचा पर्याय उत्तर आहे तीन. त्यानंतर काही महत्त्वाच्या परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला वित्तीय संस्था, त्यांच्या स्थापना किंवा त्यांचं मुख्यालय विचारलं जातं, त्या दृष्टीने आपण यामध्ये महत्त्वाचे पॉईंट घेतले. बघा आता वित्तीय संस्था I D B I, I D B I ची स्थापना एक जुलै एकोणीसशे चौसष्ट आणि मुख्यालय कुठे आहे? Mumbai. I I B I एकोणीसशे एकाहत्तर स्थापना आणि मुख्यालय Kolkata. I C I C I स्थापना एकोणीसशे पंचावन्न, मुख्यालय Mumbai. I F C I मुख्यालय नवी दिल्ली, स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस. आर बी आय स्थापना एकोणीसशे पस्तीस, मुख्यालय मुंबई. सेबी स्थापना एकोणीसशे ब्याण्णव आणि मुख्यालय Mumbai. I R E D A एकोणीसशे नव्याण्णव मध्ये स्थापना आणि मुख्यालय हैदराबाद. ओके, पुढे सिडबी स्थापना एकोणीसशे नव्वद, मुख्यालय लखनौ.
एक्झिम स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी, मुख्यालय मुंबई. नाबार्ड स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी, बारा जुलै तारीख लक्षात ठेवायची पूर्ण, आणि मुख्यालय मुंबई. एल आय सी स्थापना एकोणीसशे छप्पन्न, मुख्यालय मुंबई. आणि एस बी आय स्थापना एकोणीसशे पंचावन्न, मुख्यालय मुंबई. चला, परीक्षेच्या दृष्टीने आपण हे महत्त्वाचे वित्तीय संस्था, त्यांच्या स्थापना आणि त्यांचे मुख्यालय तसेच इतर महत्त्वाचे प्रश्नही आपण समजून घेतले. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर मनापासून आवडला तर लाईक नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ज्या विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या बेसिक नोट्स पाहिजे असतील वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये तर आपला नंबर देतो पंच्याऐंशी तीस ऐंशी बेचाळीस चौऱ्याहत्तर हा आपला नंबर आहे. इतर जिल्ह्यामध्ये ती बँक भरतीच्या दृष्टीने नवीन नवीन अपडेट्स आणि नवीन घटकांवर आधारित टॉपिक्स या संबंधीची पूर्ण तुम्हाला अपडेट्स आपल्या चॅनलवरती मिळत राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, भरपूर साऱ्या कन्सेप्ट क्लिअर करत चला, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला त्याचा नक्की फायदा होईल. सर्व विद्यार्थ्यांना पुढील त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने ऑल the best. धन्यवाद.